आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर शिक्षा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त विपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांची पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत हिरवयपणे तसेच धर्म हंस जात समाज भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू जय हिंद